कुंभोज गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्नशील असून निवडणुकीपूर्वी दिलेल्या मराठा समाजाच्या सांस्कृतिक हॉलचा शब्द मी पूर्ण केला आहे. पण इथून पुढेही कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील गावच्या विकासासाठी लागेल ते सहकार्य करण्याचं आश्वासन हातकणंगले लोकसभेचे खासदार धैर्यशील माने यांनी दिलं. ते कुंभोज तालुका हातकणंगले येथे छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील गेल्या 50 वर्षापासून प्रलंबित असणारा मराठा समाजाच्या सांस्कृतिक सभागृह बांधकाम व पायाभरणी समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील होते. खासदार धैर्यशील माने यांच्या प्रयत्नातून 30 लाख रुपये निधी तात्काळ मंजूर करण्यात आला. त्या निधीतून मराठा समाज सांस्कृतिक हॉल पायाखुदाई व पायाभरणी समारंभ छत्रपती शिवाजीनगर कुंभोज येथे खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. मराठा समाज फाउंडेशनचे अध्यक्ष माजी ग्रामपंचायत उपसरपंच भरत भगत, कुंभोज ग्रामपंचायत सरपंच स्मिता चौगुले, अमर पाटील, अमित साजनकर, दीपक पवार, बाळासाहेब शिंदे, प्रकाश मिसाळ तसेच सदर कार्यक्रमासाठी सकल मराठा समाजाचे तसेच मराठा समाज फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित राहणार आहेत. खासदार धैर्यशील माने यांच्या विशेष प्रयत्नातून कुंभोज गावच्या विकासासाठी 95 लाखांचा भरघोस निधी मंजूर झालाय. मराठा समाज फाउंडेशनचे अध्यक्ष माजी ग्रामपंचायत उपसरपंच भरत भगत, कुंभोज ग्रामपंचायतचे सरपंच स्मिता चौगुले, अमर पाटील, ॲडव्होकेट अमित साजनकर, दीपक पवार, बाळासाहेब शिंदे, प्रकाश मिसाळ तसेच सदर कार्यक्रमासाठी कमिटी मेंबर बाळासाहेब शिंदे, दीपक पवार. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, जवाहर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, अमर पाटील, अमोल गावडे, सरपंच सौ स्मिता पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर सत्यजित तोरसकर, स्वराज केबिले, संभाजी राहिले, निवास माने, तेजस कोळी, दत्तात्रय मिसाळ, विक्रम खराडे, कॉन्ट्रॅक्टर प्रताप जाधव, यदुराज सूर्यवंशी, उदय वड्ड, ओंकार पाटील सह मराठा समाजाचे बांधव उपस्थित होते. बाबूजमाल रस्ता सुधारणा करणे 30 लाख तसेच कुंभोज मेघराजा ते दानोळी ग्रामपंचायत ग्रामा 151 रस्ता सुधारणा करणे 15 लाख, छत्रपती शाहूनगर अंतर्गत रस्ते करणे 10 लाख, छत्रपती शिवाजीनगर अंतर्गत रस्ते करणे 10 लाख उद्घाटन करण्यात आलं. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, जवाहर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासो पाटील, अमर पाटील, अमोल गावडे, सरपंच सौ स्मिता पाटील, उपसरपंच अशोक आर्गे, लखन भोसले, दाविद घाटगे, सदाशिव महापुरे, रोहित तोरसकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.